शास्ती जी आहे ती आपली माफ होते झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं तोही कर पूर्वी जे सुधाकर देशमुख नावाचे एक कमिशनर होतं तर त्यांच्यामुळं अडकला होता, पण शेवटी आता मला वाटते त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रश्न चालू आहे आणि त्याच्यामुळं लोकांचा भरोसा आहे प्रशांत ठाकूरांवर. त्याच्यामुळे हे बाकी काही प्रश्न असले तर सोडवण्याचं काम हे फक्त प्रशांत ठाकूरच करतील. लोकांच्यात विश्वास असल्याकारणानं 51,000 मतांनी, 51,900 इतक्या मतांनी आघाडी घेऊन प्रशांत ठाकूर निवडून आलेले आहेत. हा त्यांच्या कामाचा विजय आहे. लोकसभेच्या पण 32,000ची आघाडी घेतली होती आणि या वेळेला आपल्याला 51-52 हजारची आघाडी मिळालेली आहे.
लोकसभेला
त्याचं कारण एकच आहे की मागच्या वेळेला उमेदवार जो होता तो पनवेल मतदारसंघातला आपला उमेदवार नव्हता, त्यामुळे प्रशांत ठाकूरांचे व्यक्तिगत जे काय आहेत की आहेत ते संबंध केल्यामुळे एक 20,000 मतं आपली वाढलेली आहेत. त्याच्या वेळेला 31-32 ऐवजी आता 52,000 झालेली आहेत. तर हा फरक जो आहे तो प्रशांत ठाकूरांच्या व्यक्तिगत संपर्कामुळे झालेला आहे. एरवी महायुती, भाजप आणि महायुती जे आहे ना त्याची मतं जागेवर आहेत, ती कुठे कमी झालं. उलट त्यावेळेचं मतदान कमी होतं, पण यावेळेला मात्र सर्व उमेदवारांच्या मतांपेक्षा बेरीज जर केली, म्हणजे 1, 2, 3 असं नव्हे, सगळे उमेदवार एकत्र केले तर त्यांच्यापेक्षा 2,000 मतं एकट्या प्रशांत ठाकूरांना जास्त मिळालेले आहेत. 50% जास्त मतदान जे प्रशांत ठाकूरांना झाले, बाकी उरलेला सगळे वाटून द्यायचे.
पनवेल
नेहमीच भेटणं, उठणं, बसणं, चौकशी, काय प्रश्न असतील त्या प्रश्नांचे सोडवण्याचा प्रयत्न करणं हे सतत दिवस रात्र ठाकूर परिवार करत असतं. आणि म्हणूनच 98ला मी निवडणूक लढली, 99ला पुन्हा लढवली, 2004पर्यंत डिसेंबरच्या मी तिथं होतो. त्याच्यानंतर 2006पासून प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष आणि त्याच्यानंतर मग आमदार असं चाललेलं आहे. तर इतकी सतत आज 30 वर्ष हे काम आपण जे करतोय त्या 30 वर्षाचं ते फळ आहे. त्याच्यामध्ये जोडलेली नाती जी आहेत ती घट्ट झालेली आहेत आणि एकमेकाच्या सुखदुःखात धावत जात असल्यानं लोकांचं प्रेम मिळतंय, त्याबद्दल लोकांना मी धन्यवाद देतो.